क्रीडाई कोल्हापूर म्हणजे Promoters and Builders Association of कोल्हापूरच्या वतीने दालन 2026 हे भव्य बांधकामविषयक प्रदर्शन 30 जानेवारी 2026 ते 2 फेब्रुवारी 2026 या कालावधीत कोल्हापुरातील महासैनिक दरबार लॉन्स येथे आयोजित करण्यात आले आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे वास्तू प्रदर्शन म्हणून दालन 2026कडे पाहिले जात असून क्रीडाई ही स्वप्न तुमच्या घराचे या संकल्पनेतून सर्व सुविधा एकाच छताखाली नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या प्रदर्शनात 100पेक्षा अधिक डेव्हलपर्स, 300हून अधिक प्रोजेक्ट्स तसेच 2000पेक्षा जास्त होम लोन पर्यायासह विविध वित्तीय संस्था सहभागी झाल्या आहेत. Open flats, flats, commercial spaces, interior decorator, building material तसेच सुलभ गृहकर्ज याबाबतची सर्व माहिती एकाच ठिकाणी मिळत असल्याने नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. या प्रदर्शनाला सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कोल्हापूर हा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा जिल्हा असून दक्षिण व पश्चिम महाराष्ट्रातील केंद्रबिंदू म्हणून मानला जातो. कोल्हापूर विमानतळाचा विकास, श्री करवीर निवासिनी महालक्ष्मी विकास आराखडा, कन्व्हेन्शन सेंटर, रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाचे काम, उच्च न्यायालयाचे सुरू झालेले सर्किट बेंचचे कामकाज आदी विकास कामांमध्ये जिल्ह्यात बांधकाम व्यवसायाला मोठी चालना मिळाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर दालन 2026 नागरिकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहे. या क्रीडाई दालनाच्या निमित्ताने दररोज विविध विषयांवर वेगवेगळे सेमिनारही आयोजित जवळपास 70हून अधिक फ्लॅट्सची बुकिंग झाल्याचे स्पष्ट झाले आहे. दालन 2026मुळे कोल्हापूरकरांसह परिसरातील नागरिकांना घर खरेदी, गुंतवणुकीसाठी मोठा फायदा होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. या उपक्रमावेळी क्रीडाईचे अध्यक्ष के. पी. खोत, उपाध्यक्ष चेतन वसा, सचिव गणेश सावंत, दालन कमिटी अध्यक्ष महेश यादव, अजय डोईजड, श्रीराम पाटील, सागर नलंग, गौतम परमार, प्रदीप भारमल, आदित्य बेडेकर, चेतन चव्हाण आदी क्रीडाई दालनाचे संचालक व मान्यवर उपस्थित होते.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.